नमस्कार, Alka Recipe तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी तांदळाच्या पिठापासून बटाटेची रेसिपी आणि त्याचे वडे करणार आहे. चला मग हे कशी रेसिपी बनवली तुम्हाला पुढे दाखवते. सर्वात आधी त्याच्यावर मी चीज टाकून घेते. माझी ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पुढे तुम्हाला रेसिपी दाखवते कशी बनवली. सर्वात आधी मी आहे ना बटाटे 2 उकळून तेलामध्ये फ्राय करून घेतलेले आहेत फक्त थोडेसे. त्याच्यामध्ये ना मी तांदळाचं पीठ टाकले 4 चम्मच आणि मी याच्यामध्ये ना चीज किसून घेतलेले आणि रवा मी आहे ना हाताने चुरून घेतलेला आहे. लसूण आणि अद्रक मी असं किसून घेतलं आहे किसणीने आणि थोड्या लाल मिरच्या टाकलेल्या आहेत बारीक कापून. एक छोटा कांदा बारीक कापून घेतलेला आहे. हिरवी कोथिंबीर बारीक कापून घेतलेली आहे. थोडी हळद आणि थोडं मीठ आणि रवा मी थोडा टाकलेला आहे. 2 चमच मी रवा टाकलेला आहे. आता हे मस्तपैकी हाताने मिक्स करून घेते मी. थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं मी तांदळाचं पीठ टाकते वापस. आता हे मस्तपैकी हाताने मळून घेते. आता हे मळून झाले, थोडं त्याच्यामध्ये पाणी राहिलेलं आहे. आता हे आपल्या 2-3 मिनटं आपल्याला साईडला ठेवून द्यायचे, कारण की आपण त्याच्यामध्ये रवा टाकलेला आहे ना, त्याच्यात मुरल. हा 2-3 मिनटासाठी साईडला ठेवून द्या, वाटलं तर 5 मिनटं साईडला ठेवून द्या. चला मग 5 मिनटं झालेले आहेत. हे बघा आपलं त्याच्यामध्ये पाणी होतं ते आटून गेलेले, रवा पण चांगला फुगलेला आहे. आता मी हे हाताने नाही तर चमच्याने मिक्स करून तेल गरम करायला ठेवलेलं आहे. ते थोडे थोडे गोळे घेऊन असं तेलामध्ये फ्राय करायला टाकायचे आपलं. सगळे असे थोडे थोडे करून मी टाकून घेते.
सगळे टाकून झालेले आहेत. आता मस्तपैकी त्याला मी हलवून घेते. दोन्ही तिन्ही साईड आपल्याला चांगले, चारही साईड आपल्याला तळून घ्यायच्यात, मस्तपैकी लाल करायच्यात. म्हणून त्याच्यामध्ये रवा आणि तांदळाचं पीठ आहे म्हणून ते क्रिस्पी होतात आणि कुरकुरीत होते. एकदा नक्की करा तुम्ही पण, तर ट्राय करा. आणि चविष्टीच झालेले आहेत, तुम्हाला पण आवडतील, एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. संध्याकाळच्या चाय संग खायला चांगले येते भजे, सोपे सोपे. आता मी प्लेट साईडला काढून घेते. असंच करून मी सगळे भजे तळून घेते.
ये संसार शिवलिंग की पूजा करेगा,
सगळे भजे तळून झालेले आहेत. आता मी थोडा चाय बनवते.
शिव शक्ति
संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत.
अशोक शिवलिंग।
आता चायचा टाईम झालेला आहे म्हणून मी चाय बनवते. 3 चम्मच मी चायपत्ती टाकली, 2 चम्मच मी साखर टाकलेली आहे,
किंतु महादेव,
वरून दूध टाकलेलं आहे.
उचित नहीं।
चला मग आपला चाय तयार झालेला आहे. आता मी गरमागरम चाय गिलासात टाकून घेते. गॅस बंद केलेला आहे.
क्षमा कीजिए महादेव, किंतु मेरा कथन
चाय, भजे, टमाटो सॉस आपले सगळं रेडी झालेलं आहे. आता ह्याच्यावर मी थोडा चीज टाकून किसून किसून टाकते. तुम्हाला जर नसन आवडत तुम्ही नका टाकू. किती चांगले वाटत भजे आणि खायला पण लय मस्त कुरकुरीत लागते. तुम्ही पण नक्की ट्राय करा. तुम्ही चाय संग असे पण खाऊ शकता या टमाटो सॉस संग खाऊ शकतात. आता मी याच्यावर थोडं चीज टाकून घेते. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर चीज टाकूशी वाटलं तर टाका, तर नका टाकू. ते माझ्या मुलांना आवडतंय म्हणून मी त्याच्यावर टाकून सर्व करते. पण ह्याच्यावर तुम्ही हे टाकून खाऊ शकतात, ते पण सुंदर लागतात. चला मग आपली रेसिपी तयार झालेली आहे. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you, bye.